फोन केलता.
हम्म.
राधिका गेली का शाळेत?
राधू गेली की शाळा अपलोड करायला. आणि याच्या टायमाला म्हणलं भाऊजी चला वहिनी तिकडे येता का, म्हणलं हा. व्हिडिओ एडिट करता करता स्टॉप केला आणि इकडं आली आणि इथं आल्या ध्यानात आले व्हिडिओ एडिटिंग करताना इथलं वायफाय बंद पडलं. आता व्हिडिओ अपलोड कसा करू मी?
तुझं एवढं डोकं चालू, मला वाटलं गेम बिम घ्यायचं का हेड घ्यायचं, त्याच्यामुळे आली.
नाही
सफरचंद नाही.
ठीक आहे.
शंभर रुपये किलो.
शंभर किलो. मम्मी
ते चाळीस रुपये.
काय घ्यायचं सांग?
मला ते घे ना. चार पेटे दिले चांगलीच म्हणते का नाही?
आलो बघा घरी, पोरांना थोडं खायला घेतलं होतं ना, तिला थोडं व तिला दे थोडं. ते वाटाणा आणि ते काय असतं ते शेंगदाणा ते दोन्ही मिक्स करून घेतलं. वीस रुपयाची ती फोडी बघा देते थांब. आणि इथं पेरू घेतलं आणि केळं राधूसाठी क्लिपाचं एक पाकिट घेतलंय. तर आणले घरी आणि सागरने पुढं दळण घेऊन आलतं आणि पोरांना दुर्गाला आणि ममला पुढं घेऊन आलतं सागर बघा गाडीवरती. आम्ही आलो चलत खायला घेऊन, लय खायला खायला करत होते पोरं.
तुझ्या हातात.
अगं त्याच्या हातात न घेतलं आणि त्याला देत नव्हती, बरंच गोड बोलून घेतलं आणि ओमला थोडं दिलं मोड भरून. सागर तर काय नकोच म्हणतात खायला.
मम्मी उद्या बुधवार.
हा रंगीत कपडे घालायचे, कुठले घालणार उद्या कपडे?
सकाळ सकाळ
चला आता स्वयंपाक करायचा आणि कपडे बाहेर आहेत. तीन वाजता कपडे धुतले होते ते बाहेर वाळायला टाकलेले, पटांगणात आणायच्यात अंधाराची राहिले इचू काट्याचे कपडे बाहेर, तिकडं बाहेर टाकले होते बघा तिकडं.
बुधवारी होय राजी, बुधवारी लवकर
तर झालं बघा स्वयंपाक करून. मग अशी केळी आणली होती, पेरू आणलं होतं सागरने भैयाने, आम्ही सगळ्यांनी खाल्लं मीठ चटणी लावून पेरू बघा. आणि मग सागर भैया तिकडल्या घरी गेले. पूजाचा फोन येतोय. मग मी आता स्वयंपाक करून झालाय माझा, मी स्वयंपाकाला लागले होते. आत्या पण मगाशीच आल्या, तर सागर आणि भैया तिकडल्या घरी गेले की आत्या आणि कृष्णा पण आल्या. मग पोरांना चार पाच चपात्या केल्या, चार चपात्या झाल्या तर. आणि सकाळची एक भाकर आहे, एक दीड भाकर आहे, सकाळचा दोडका पण आहे. आणि आता मी केली फ्लावरची भाजी अशी. ओमला काय सवय लागली दोन तीन दिवस झालं काय माहित, मला सारखं म्हणतं चुरूनच दे मला चपाती भाकरी काय असेल ते पातळ भाजी, मग त्याला चुरून द्यावं लागते. आणि मला पण आवडते एवढी तेवढी पातळ भाजी, म्हणलं करा दोन टाइम सुक्कं खाऊ वाटत नाही भाजी बघा. म्हणून आता म्हणून आता मी केली फ्लावरची पातळ भाजी अशी, त्यातली पण शिल्लक राहील कारण सकाळचा दोडका आहे आणि इथं भाकर आहे सकाळची बघा. तर चला आता आम्ही घेतो जेवण करून, पाणी हे नेऊस तर दोडक्याची भाजी थंड पण होती. किती वाजले आता? सव्वा नऊ वाजले बघा. बाहेर बघा कसं दिसतंय सगळ्या लाईट आहे. आणि फ्लावरची भाजी ह्यांना लय आवडते. ह्यांचा आताच व्हिडिओ कॉल आलता, मी चपाती करत होती तर दुर्गाने आणून दिला मला मोबाईल. झालं चपाती कर. इथं लावली मालिका, आत्या पोरं आता मालिका बघतात शिवाची बघा, शक्तीची शिवाची मालिका बघतात. आणि इकडं सगळे शेजारी बसल्यात मालिका बघायला.
हाय राधा, राधाला नाद लागलाय ह्या मालिकेचा. भारी मालिका आहे, पण मला लय भीती वाटते. देवऋषी बिवऋषी असतात त्यात लय वेगळं दाखवतात. रात्री बघा जेवणही केले, परत काय व्हिडिओ काय मी घेतला नाही. आणि सकाळच्या पारी पण लय घाई होती उरकायची बघा. राधूला शाळेत लावायचं होतं, ओमला पण, आणि उठायला झाला उशीर. तरी आत्यांनी इकडे यायच्या टायमाला मला उठवलं होतं बघा साडेसहा वाजता. आणि मी तशीच झोपली परत. म्हणलं पावणे सातला उठा, थोडा वेळ झोपून सातला उठली ती पण रा एका एकात मला जागा आली. मग मी राधूला उठवलं. काल मला राधूने उठवलं होतं बघा. मग उरकलं काना काना, तिने आंघोळ केली, तिला आज पोहे दिला. मग मला म्हणली मम्मी मला पोहे दे, पोहे खाऊ वाटलं तर. तिला पोहे दिलं. मग बाकीचं परत आवरलं राधू शाळेत गेल्यानंतर. मग ओमला शाळेत लावायचं होतं, उरकत होते, स्वयंपाक केला, भांडी घासली, घरातला राडा आवरला. मग ओमला सोडायच्या टायमाला नुकतंच आवरत होते त्या टायमाला सागर आलं व्हिडिओ अपलोड करण्यासाठी बघा. मग सागर म्हणलं मामी मला जायचं तिकडं, मी सोडवतो. मोबाईल ठेवला होता तिथं. सागरने सोडलं ओमला शाळेत. आणि मग सागर आलं इकडं, भाऊजी आलं इकडं बघा. मग तिकडल्या घरी म्हणजे मी पण आता इथंच आले भाऊजीवर. विषय असा झाला की मी तिथं बसून बसून व्हिडिओ एडिट करत होते बघा. आणि मग भाऊजी पाच दहा मिनटं तिथं थांबलं आणि माझ्या कुठं ध्यानात आहे, चला म्हणले की मी पण आले. इथलं वायफाय बंद पडल्यानं भाऊजी सागर तिकडं आलतं बरं का आत्या व्हिडिओ अपलोड करायला.
हम्म. हम्म.
आणि यायच्या टायमाला म्हणलं भाऊजी चला वहिनी तिकडं येता का, म्हणलं हा.
हम्म.
व्हिडिओ एडिट करता करता स्टॉप केला आणि इकडं आली. आणि इथं आल्या ध्यानात आले व्हिडिओ एडिटिंग करताना इथलं वायफाय बंद पडलं, आता व्हिडिओ अपलोड कसा करू मी.
तुझं एवढं डोकं चाललं, मला वाटलं गेम बिम घ्यायचं का हेडो घ्यायचा, त्याच्यामुळे आली काय की म्हणून.
नाही म्हणलं काय धुणं तर राहिले, फरशी तर राहिले. राधू याच्या टायमाला म्हणलं जावा घरी बारा वाजता, म्हणजे राधू येईन आणि काम पण करता येईन.
हम्म.
मग असं झालं. तर आता इथं व्हिडिओ अपलोड व्हायचा नाही, इथलं वायफाय पडलंय बंद. मग चला म्हणले की आले, म्हणलं काय काम नाही, थोडा थांबा परत जावा म्हणलं माघारी राधू शाळेत यायच्या टायमाला. तर काय नाही बघा असा विषय झालाय. आता बघू घरी गेल्यानंतर व्हिडिओ टाकेन, उशीरच होईल. आणि आल्या आल्या इथं दुर्गा बघते मोबाईल, ही पोरगी सकाळपासून मी मोबाईल लपवला होता माझा. इथं आलं की आत्याचं बघायला लागली. आत्या बघत होत्या मालिका काहीतरी, काय बघत होता
माझं बघ, माझं ते हेडो बघत होती, हे बघत होती आपलं
व्हिडिओ आहे. तिला दिसला मोबाईल की बसली बघत लगेच.
ते हेडो काढलेला नव्हता ह्याचा वाढदिवसाचा.
कशाचा वाढदिवसाचा आहे कोणाचा
हा वाढदिवसा हेडो बघत होती. तर त्याला बी वायफाय नाही, त्याचं बॅलन्स संपलाय, त्याच्यामुळे तिचं युट्यूब चाला नाही, मग ते दुसरं बघत होती ते.
भारी. तर गेलात पोरं आहे सगळे शाळेत. आता थोडा थांबून जा म्हणलं. ए मोबाईल दे ग तू, आता रडते कशी. आपाला बोलू काय मोबाईल सोडवायला, लय भारी करतात. दार वाजवायचं फक्त, तिथं आल्या पण फक्त दार वाजवतात, लगेच देते. अगं डोळ्याला काय होईल तुझ्या, रड रड तशीच. आलं की मोबाईल बघाय बसली या, रड रड तशीच, रड रड दे इकडं.
नाही
काकाला ना सांगू का का काकीला सांगू? सांगू का? हम्म हम्म.
दे सोड दे.
आतापासून सवय लागली मोबाईलची बघाय.
ते हे चलत, युट्यूब चलतच नाही.
मग ते कशी बघतीय?
मग ते दुसरं लावलं होतं मी. ते हे नसतं ह्याच्यावर काय त्याला म्हणते ते ते फोटो काढतो ते ते फोटो काढून काढतो तिथं.
डाउनलोड करून घेतला होता का का व्हॉट्सअपचा गॅलरीतला?
हां, गॅलरीतला.
ते बघते वे.
हां, गॅलरीमधलं बघत होते. यूट्यूब नाही चलत त्याला, हे नाही ना, वायफाय चालू नाही. कसं एवढं ठेवावा, नेमकं तीच चालू करावा.
<laughs>
हां, आपल्या मोठ्या माणसांना येत नाही करायला, तेवढी बारकी लेकरं शिकते ती. आणि मोबाईल देऊन घेऊन लेकरं हुशार झाले ते. नुसती इडी होते, त्यांना काय बोललं तर कळत नाही. जाऊ तोंडावर झपाटा लागून तो त्यांना रडायचं कळतं.
त्यांना भूक लागत नाही, तहान लागत नाही, काय नाही.
आतापासून मोबाईल ते संध्याकाळपर्यंत पोरगी हालत नाही ते मोबाईलपासून.
नाही हलणार, इथंच बसणार.
पण त्याला वायफाय चालू नाही, वायफाय चालू नाही आणि त्याचा संपला बॅलन्स, त्याच्यामुळे यूट्यूब चालत नाही. ते सकाळ ठेवून दिलता, पण मी ती गॅलरीतलं व्हिडिओ बघत होती म्हणून ते चलत होतं. ते आता किती आपदू ते, तिने किती आपदू दे, तिला काय चालूच होत नाही. नुसतं आपदून आपदून नुसतं बोटं घालते अशी अशी.
त्यात नाहीच काय तर काय कसं होईल.
का तर वायफाय नाही चालू, मग यूट्यूब चालू नाही, त्यात बॅलन्स नाही, त्याच्यामुळे सगळं बंद आहे. आता आली बघ ही दुसरी,
पिहू डाळ ही लय भारी खेळत होती पिहू तिथं आल्या आल्या.
हे दुसरी.
का हो तसं म्हणताय?
आता मोबाईलसाठी भांडणं दोघीची.
दुसरा शब्द घ्या की मग काहीतरी.
काय बाबा काय ते हे नाही,
ए आगीच घर आलं की दुर्गा.
डॉन हे डॉन, ते दुसरा डॉन आला परत.
रेंज नाही, रेंज वरनं वरनच नाही रेंज. बघ तो तो तू बघ आता, तू तूच बघ.
सागरने पुढे ठेवला होता मोबाईल.
तिला आ हा बर, इकडं आलाय ताईंचा फोन.
बोलायला
आणि इथं पिहू लाटते चपाती. म्हणलं व्हिडिओ घ्यावा, ते कॅमेरा चालू केला की रडते. पूजा म्हणली कॅमेरा बंद करा, तिला नकळत घ्या.
बघा तिने मोडली का नाही.
इकडं ताई बोलतात. काय करताय? आ हा सागर का हो? काम झालं.
काय नाही म्हणलं, काय चाललंय बघा म्हणलं. सकाळच्या पारी रात्री फोन केलता.
हम्म.
राधिका प्रियंका गेली का शाळेत?
राधू गेली की शाळेत.